मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये जसा अरबाज कॅप्टन बनलेला आहे, त्याचबरोबर निकीचं सामान जे लिव्हिंग रूममध्ये एवढ्या दिवसांपासून पडून होतं ते आपोआप जागेवर जाऊन बसलेलं आहे. आता हे पंढरीनाथ यांना सुद्धा दिसलं आहे आणि त्यामुळे त्यांनी विचारलेलं आहे की एवढ्या दिवसांपासून जे आमचे प्रयत्न सुरू होते निकीचं सामान जागेवर राहायला, तर ते आज अचानक कसं काय गेलं आहे. तर यावर अरबाजनी सांगितलेलं आहे की नाही, मी तिला म्हटले आणि म्हणून तिने सामान वापस ठेवलं आहे. तर यावर आता पंढरीनाथ आणि बाकी म्हणजेच की अंकिता, अभिजित, धनंजय आणि सगळे बसलेले आहे आणि हे लोक गप्पा मारत आहे. म्हणजेच की अंकिताची कॅप्टन्सी निकीला मंजूर नव्हती आणि त्यामुळे ती अशी वागायची आणि आता मात्र तिचं सामान बरोबर जागेवर चाललं आहे आणि याबद्दल ते सगळेच बोलत आहे. आणि इथे हे सुद्धा चर्चा चाललेली आहे की निकी आणि अरबाजमध्ये जे पण प्रकरण चाललेलं आहे ते जरा सिरियस होत आहे आणि त्याचबरोबर इथे इरिनाचा सुद्धा विषय निघालेला आहे, कारण ज्या प्रकारे इरिनाने घरामध्ये एंट्री घेतली होती आणि आता ती जशी वावरते तर तिच्या स्वभावामध्ये हा एक खूप वेगळा फरक दिसायला लागला आहे. आणि अभिजितने सुद्धा तो बोलून दाखवलेला आहे की ती आपल्याच तोऱ्यामध्ये असते आणि तिला आता कोणाचेच ऐकायचे नाही आहे, कारण तिला आता वैभवचा सपोर्ट आहे, कारण वैभवला आता इरिना आवडायला लागली आहे आणि इरिना आणि वैभव यांच्यामध्ये सुद्धा काय चाललेलं आहे या बाबतीतही जरा चर्चा सुरू आहे. तर इथे पुढे पुढे काय होणार आहे असल्या सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर नक्कीच करा. त्याचबरोबर तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.